देशात नवीन सोने करार लागू. आता दसऱ्याला इतक्या रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं. दसऱ्याला चोवीस कॅरेट sonyacha bhav काय असणार याविषयी महत्त्वाची माहिती समोर आली. सरकारने नवीन सोने धोरण लागू केल्यामुळे सोन्याच्या बाजारात इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. सोन्याच्या भावात हा असा बदल पाहायला मिळणार आहे की ज्यामुळे ग्राहकांसाठी एक मोठी सुवर्ण संधी असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल, दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करायचं असेल किंवा घरात लग्न कार्य आहे म्हणून सोनं खरेदी करून ठेवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की आज दुपारपासूनच गर्दी वाढायला सुरुवात होणार आहे. त्यामुळेच आजची माहिती तुमची हजारो लाखो रुपयाची बचत करू शकते किंवा तुम्हाला मोठा फायदा मिळवून देऊ शकते. आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या दसऱ्याला सोनं खरेदी करणं तुमच्यासाठी सुवर्ण संधी ठरणार आहे की घाईघाईत घेतलेले एक चुकीचा निर्णय. सोन्याचे भाव हे किती रुपये असणार आहे, दसऱ्याला सोनं काय भावात मिळणार आहे, तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाने आता सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याची योग्य वेळ आहे का, की आपल्याला थांबावं लागेल, जुनं सोनं मोडायचं की थांबायचं आहे? तर आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रश्नांची उत्तरं शोधणार आहेत. आज फक्त आपण आजचे भाव पाहणार नाही, तर दसऱ्यापर्यंत सोन्याची नेमकी दिशा काय असेल याचं विश्लेषण तुम्हाला सांगणार आहे. दसऱ्याला काय असेल sonyacha bhav याविषयी महत्त्वाची माहिती समोर आली, जेव्हा सरकारने एक नवीन सोने धोरण लागू केलं, ज्यामुळे सोन्याच्या बाजारात इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. सोन्याच्या भावात असा बदल होतोय की ज्यामुळे आज दुपारपासूनच प्रचंड गर्दी आता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही माहिती लक्षपूर्वक पाहायची आहे. आजचा जो सोन्याचा भाव आहे तो पाहून लोकांचे अक्षरशः डोळे फिरत आहेत. सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेलं सोनं आज प्रत्येक ठिकाणी चर्चेचा विषय बनला आहे. पण त्यातच एक सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अमेरिकेतून देखील एक अनुकूल बातमी आलेली आहे. या दोन्ही घटना, हे दोन्ही ज्या गोष्टी आहेत, तर यामुळे सोन्याच्या बाबतीत एक मोठी सुवर्ण संधी ग्राहकांना असणार आहे. टप्प्याटप्प्याने तुम्हाला समजून सांगणार आहे. तुम्हाला लॉंग टर्मसाठी सोनं घ्यायचंय किंवा मुहूर्तावर सोनं घ्यायचं असेल तर तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. आता आजचा काय दर आहे हा लक्षपूर्वक ऐकायचा आहे आणि त्यानंतर दसऱ्यापर्यंतची काय दिशा असणार आहे, का लोक आता गर्दी होणार आहे, का सुवर्ण संधी आलेली आहे, एक्सपर्ट्स काय म्हटलेले आहे, सरकारने कोणतं धोरण लागू केलं आहे. आता पहा, सगळ्यात आधी चांदी जर पाहिलं गेलं तर चांदीचा दर आज उच्चांकी पातळीवर स्थिर आहे. गेल्या आठवड्याभरात जर आपण हे पाहिला तर सोन्याच्या दरात थोडी नरमाई किंवा स्थिरता दिसून आली, पण चांदी ही प्रचंड प्रमाणे वाढणार आहे. आता पहा, दसऱ्याचा इफेक्ट काय असणार, दसऱ्यापर्यंत सोन्याचे भाव कसे वाढणार आहे, दसऱ्यापर्यंत कशी दिसणार दिशा दिसणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका. दसऱ्याला सोने खरेदी करण्यामागं आता लोकांचा गुंतवणूक हा हेतू नसतो, तर एक आपली सांस्कृतिक परंपरा आहे. विजयदशमीच्या दिवशी आपण शमीच्या पानाच्या रूपात सोनं लुटतो, म्हणजे समृद्धीची देवाणघेवाण करतो. पण या दिवशी सोनं खरेदी करणं हे शुभ आणि भरभराटीचं लक्षण मानलं जातं. पण आज सगळीकडे चर्चा आहे, सोनं आवाक्याबाहेर गेले, लोक काही कवाय नाही एक ग्रॅम दोन ग्रॅम सोनं त्या ठिकाणी करायचे, पण अक्षरशः आज लाख रुपयाच्या पुढे सोनं गेलेलं आहे आणि त्यामुळे अक्षरशः लोकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं. पण एक आनंदाची बातमी आली, स्वतः नरेंद्र मोदी साहेब यांनी बिहारमध्ये एक मोठी घोषणा केली की नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जी एस टी कमी केला जाणार, टॅक्स कमी केला जाणार आणि त्यामुळे सोनं सोडा, अगदी खाण्यापिण्याच्या पदार्थ, अगदी महत्त्वाच्या वस्तू स्वस्त होणार आहे. मग याचाच इफेक्ट सोन्यावर होणार का, हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. आता ही जी परंपरा होती दसऱ्याच्या काळात सोनं घेण्याची, याच्यामध्ये काय होते, मागणी वाढून जाते आणि मागणी जी वाढते आणि त्यामुळे काय होतं की दसऱ्याच्या काळात एक मागणी वाढते आणि दसऱ्यानंतर लग्न सराईचा हंगाम सुरू होतो, त्यामुळे दागिन्यांची खरेदी मोठ्या प्रमाणात होत असते. अशा प्रकारचा विषय हा दसऱ्याच्या वेळेस होत असतो. मग याचा इफेक्ट काय होणार? दसऱ्याला नेमकं दोन तीन गोष्टी घडल्यात. अमेरिकेतली फेडरल बँक आहे, तिथे एक घटना घडली. नरेंद्र मोदी साहेब यांनी काही विशेष घेतलेत आणि सोने धोरण नवीन आले. आता मग कशी सुवर्ण संधी होणार आणि काय भाव असणार? आता काय होतं, याच काळामध्ये खरीप पिकाची कापणी होऊन शेतकऱ्याच्या हातात पैसा आला लागतो. शेतकरी राजा सोन्याला त्या ठिकाणी गुंतवणूक करण्याचा एक भाग वापरत असतो. आता मागच्या पारवर पाच वर्षाचा जर डेटा बघितला, मागच्या पाच वर्षाची जर माहिती घेतली तर एक रंजक गोष्ट समोर येते. दसऱ्याच्या आधी दहा ते पंधरा ते वीस दिवसामध्ये सोन्याची जी मागणी असते ती सरासरी वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढलेली असते. मग आता प्रश्न हा आहे की यावर्षी सुद्धा ही मागणी वाढणार आहे का, वाढलेल्या मागणीमुळे भाव किती वाढते, याचं उत्तर देखील आता काही महत्त्वाच्या गोष्टीतून तुम्हाला मिळणार आहे. आता पहा, एक महत्त्वाची घटना, एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय घटना घडलेली आहे. आता या घटनेमुळे सोन्याच्या भावाविषयी तुम्हाला डायरेक्ट अंदाज येणार आहे. आता पहा, सोन्याचे दर आहेत किंवा सोन्याचे जे भाव आहे ती याची चावी आता आपल्या देशात राहील नाही, तर ही चावी आता अमेरिकेत गेली आहे. आता अमेरिकेत गेली म्हणजे काय झालं की अमेरिकेची एक फेडरल रिझर्व्ह बँक आहे. आता जशी आपली भारताची रिझर्व्ह बँक आहे, सगळ्यात मोठी बँकांची बँक, तशी अमेरिकेमध्ये एक फेडरल रिझर्व्ह बँक आहे. त्या फेडरल रिझर्व्ह बँक काय करून घेते बघा, अमेरिकेत जेव्हा महागाई वाढते तेव्हा ती नियंत्रित आणण्यासाठी फेडरल रिझर्व्ह काय करते, व्याजदर वाढवते. व्याजदर वाढले की लोकांना बँकेत आणि बॉन्ड्समध्ये जास्त परतावा मिळतो, त्यामुळे गुंतवणूकदार सोनं विकून टाकतात आणि सोन्या, अ, सोन्यातले पैसे बँकेत टाकतात. हा तिथला ट्रेंड असतो किंवा तिथली पद्धत असते. पण आता सध्याची परिस्थिती पहा, लक्षपूर्वक ऐका, दसऱ्याला आता काय भाव राहणार याच्यावरून तुम्हाला समजणार आहे. अमेरिकेतली महागाई पहा बऱ्यापैकी आता नियंत्रणात येत आहे, त्यामुळे अशी शक्यता वर्तवली जात आहे की फेडरल रिझर्व्ह बँक जे आहे ते यापुढे व्याजदर वाढवणार नाही आणि व्याजदर वाढवला नाही म्हणजे लोक काय करणार, बँकेतले पैसे काढणार आणि सोनं विकत घेणार. आता पहा, कालपर्यंत उदाहरणार्थ एक किलो सोनं, अ, मागणी होती, ती जर आज दोन किलो झाली तर लक्षात घ्या मागणी वाढली, पुरवठा कमी होतो आणि त्यामुळे भाव वाढतो. हे सोन्यासाठी एक अत्यंत पॉझिटिव्ह किंवा एक सकारात्मक चिन्ह आहे. मग सोन्याचे भाव रॉकेट सारखे वर जाऊ शकतात, त्यामुळे दसऱ्यापर्यंत लक्ष ठेवणं गरजेचं आहे, असं काही एक्सपर्टचं म्हणणं आलं. पण तीन असे अंदाज आले की ज्यामध्ये सोन्याच्या तीन किमती जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तीन अंदाज असे आहेत की ज्यामुळे तुम्हाला सोन्याविषयी एक सकारात्मक बाब लक्षात येणार. आता दुसरा महत्त्वाचा घटक असा आहे की जगात एक अशांतता चालू आहे. जगात आता कुठे युद्ध, राजकीय अस्थिरता, आर्थिक संकट आलं की गुंतवणूक घाबरतात आणि शेअर बाजारातून ते पैसे काढून सोन्यामध्ये गुंतवणूक करतात. तिसरी गोष्ट आहे डॉलर इंडेक्स. आता पाहायला गेलं तर डॉलर जेव्हा मजबूत होतो तेव्हा सोनं स्वस्त होतं आणि डॉलर कमकुवत होतो तेव्हा सोनं महाग होतं. आता डॉलर जो आहे तो सध्या कमी होताना दिसत आहे, पण डॉलर कमी झाला म्हणजे सोन्यात त्या ठिकाणी तुम्हाला वाढ झालेली पाहायला मिळू शकते. आता मग आता हे झालं आंतरराष्ट्रीय गणित. आता भारतीय बाजारात काय स्थिती असणार?
आणि मग दसऱ्याला काय सोन्याचा भाव होणार हेच तुम्हाला संपूर्ण सविस्तर सांगणार. आता पहा, आपल्या देशाची परिस्थिती जर बघायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचा सकारात्मक घ- घटक म्हणजे आपले रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जे आहे, गेल्या दोन तीन वर्षापासून जी बँक आहे तर ती आपल्या तिजोरीमध्ये सोन्याचा साठा वाढवत आहे. जेव्हा देशाची मोठी बँक स्वतः सोनं खरेदी करते तेव्हा त्या सोन्याच्या भविष्याबद्दल एक सकारात्मक आणि विश्वासार्ह संकेत देते. म्हणजे आता काय झालंय की सोनं जे आहे ते प्रचंड खरेदी रिझर्व्ह बँकेकडून सुरू झाली आहे. आणि दुसरी गोष्ट, रुपयाची किंमत जी आहे, आता सोनं आपण डॉलरमध्ये आयात करतो, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचे भाव जरी स्थिर असते तर डॉलरच्या तुलनेत रुपया कमजोर झाला आहे आणि त्यामुळे जास्त पैसे मोजावे लागतात आणि ज्यामुळे सोन्याची किंमत जी आहे ते आपल्याला पाहायची हे होतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यात अशी आहे की सरकारी धोरण जे आहे, सरकारने इम्पोर्ट ड्युटी आणि महत्त्वाच्या काही गोष्टीमध्ये बदल केले. आता अंदाज काय आहे बघा, दसऱ्याला काय भाव होऊ शकतात त्याच्याविषयी तीन महत्त्वाचे अंदाज आले. पहिला अंदाज पहिला अंदाज काही मोठ्या बाजार विश्लेषक आहेत किंवा एक्सपर्ट आहेत त्यांच्या मते सोनं नवा उच्चांक गाठू शकतं. म्हणजे दसऱ्यापर्यंत सोन्याचा भाव एक लाख अठरा हजार ते एक लाख वीस हजार रुपये प्रति दहा ग्रॅमपर्यंत पोहोचू शकतो. दुसरा अंदाज आहे, काही तज्ज्ञ असं म्हणतात की हाच भाव कमी होऊन एक लाख पाच हजार ते एक लाख आठ हजार रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी राहू शकतो. आणि तिसरा अंदाज जो आहे, तिसरा अंदाज थोडासा एक स्थिरतेचा अंदाज आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की सोनं एक लाख दहा हजार ते एक लाख पंधरा हजार रुपयाच्या रेंजमध्ये फिरत राहील. आता तुम्ही नेमकं काय करायचं पहा, जर तुमच्या घरात लग्न कार्य असेल तर तुम्ही शेवटच्या क्षणाची वाट पाहू नका. दसऱ्याच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी प्रचंड गर्दी असते, त्यावेळेस भाव दडे असतात, तर तुम्ही टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी आत्ता देखील खरेदी करू शकता. सिस्टमॅटिक पद्धतीने खरेदी करा. जसं काय तुम्हाला पाच तोळे सोनं घ्यायचं असेल तर एका दिवशी खरेदी करू नका, एक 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 तोळा त्या ठिकाणी खरेदी करा, ज्यामुळे ॲव्हरेजिंग होणार आहे. घडणावळ किंवा मायकिंग चार्जेस, आता पहा दागिन्यावर पाच टक्क्यापासून पंचवीस टक्क्यापर्यंत घडणावळ किंवा मजुरी लावली जाते. तर तुम्ही दोन तीन ज्वेलर्सकडे चौकशी करा, जिथे कमी घडणावळ आहे तिथे खरेदी करा किंवा सणाच्या दिवशी काही ऑफर्स असतात तर ते त्याचा फायदा घ्या. गुंतवणूक जर करायची असेल तर गुंतवणुकीसाठी जर हे पाहायला गेलं तर थोडंसं थांबणं गरजेचं आहे, कारण की भाव अस्थिर आहे. आणि ज्यांना जुनं सोनं विकायचं आहे तर आता सोन्याचा भाव जवळपास उच्चांकाच्या जवळ आहे. त्यामुळे जर तुम्हाला पैशाची गरज जर असेल तर तुम्ही तुमचा आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊन तुम्ही जुनं सोनं विकू शकता. पण विकताना घाई करू नका, एका सोन्यावर अवलंबून राहू नका. दोन तीन ठिकाणी तुमच्या सोन्याचे दागिने आणि व द- जी अ, शुद्धता आहे ती तपासा आणि त्यानुसार हे करा. तर थोडक्यात सांगायचं झालं तर दसऱ्यापर्यंत सोन्याचे भाव अनेक घटकांवर अवलंबून आहे. सणासुदीच्या मागणीमुळे भावाला एक भक्कम आधार मिळेल, पण आंतरराष्ट्रीय बाजारात चढ उतार किमतीवर परिणाम करतील. त्यामुळे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, सोनं ही दीर्घकालीन गुंतवणूक आहे. एका दिवसाच्या किंवा महिन्याच्या चढ उताराने घाबरून किंवा हुरळून जाऊन निर्णय घेऊ नका. तुमच्या गरजा ओळखा. आम्ही दिलेली अ, जी माहिती आहे ती एज्युकेशनल पर्पजसाठी आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच त्या ठिकाणी पुढचा निर्णय घ्या. मग आता महत्त्वाचा प्रश्न, तुमच्या मते दसऱ्याला सोन्याचा भाव काय असेल? तुम्ही या दसऱ्याला सोनं खरेदी करणार आहात की वाट पाहणार आहात? तुमचे विचार आणि प्रश्न खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.